पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त बेबी किट वाटप. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा परभणी महानगर यांच्या वतीने आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी शासकीय जिल्हा महिला स्त्री रुग्णालयात जन्म देणाऱ्या शिशूंना मोफत बेबी किटचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून भाजप महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, युवा शहराध्यक्ष अक्षय डहाळे, ॲडव्होकेट हनुमंत सोमवंशी यांची उपस्थिती होती. तर बेबी किटचे आयोजन भाजपा युवाचे उपाध्यक्ष शुभम मुंदडा, अनिल रेंगे, माऊली कोपरे यांनी केले होते. आज संपन्न झालेल्या बेबी किट वाटप कार्यक्रमाच्या वेळी शुभम वायाळ, राज निलावार, सुनील जाधव, अकबर पठाण, विश्वंभर रसाळ, पांडुरंग रनेर यांच्यासह भारतीय जनता पक्ष युवा पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज रात्री 12 वाजल्यापासून आत्तापर्यंत जे काही नवजात शिशु जन्मलेत, या शिशूंना बेबी किटचं वाटप या ठिकाणी शुभमजी मुंदडा, अनिल रेंगे यांच्या वतीने या ठिकाणी त्या नवजात शिशूंना बेबी किटचं वाटप केलं. धन्यवाद.
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय राजेशभाई देशमुख, महानगर अध्यक्ष परभणी यांच्या नेतृत्वाखाली आज शिशु बेबी किट वाटप कार्यक्रम आम्ही संपन्न केला.